दिवाळी सणापासून रोज पडत असलेल्या पावसामुळे कन्नड तालुक्यातील बळीराजावर दुहेरी संकट उभे राहिले आहे. मका आणि कापूस अति पावसाने सडून त्यांना जागेवर कोंब फुटले आहे.
लाखो रुपयाचे खत, बी बियाणे, औषधी फवारणी, उसने पैसे, उधार, कर्ज काढून केलेली पेरणी आणि आता त्यातच निसर्गाचा कहर शेतकऱ्यांवर दुहेरी संकट उभे राहिले आहे. त्यात शासनाने घोषणा करूनही अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. शेतकऱ्यांची दिवाळी होऊन आठवडा होत आला, मात्र शेतकरी पैशाच्या मदतीच्या प्रतीक्षेत आहे. शेतकऱ्यांवर संकट असतानाही नेते मंडळी निवडणुकीत व्यस्त असल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. मात्र शेतकरी त्रस्त झालाय. सर्वत्र कणसांना कोंब फुटले आहे तर कापसाच्या वाती झाल्यात, त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट उभं राहिलं आहे. शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे.
मी MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचणवेल कन्नड. आणि आता सध्या कन्नड तालुक्यामध्ये गेल्या 6-7 दिवसापासून मुसळधार पावसाची या ठिकाणी हजेरी सुरू आहेत आणि या पावसामुळं या ठिकाणी शेतकऱ्याचा पिकाचा फार मसणवटा झालेला आहे आणि जे कपाशी आहेत, मका आहेत यांना 100% सड लागलेले आहे, तर मकांना कोंब देखील फुटण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी बळीराजा हा आर्थिक संकटात सापडलेला आहे. परंतु शासनाने मदत देण्याची घोषणा केली, मात्र अद्यापही खात्यावर पैसे आले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील संतापाचं वातावरण आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं आपण जाणून घेणार आहोत काय आहे नेमकं.
नमस्कार, मी कैलास आगरे, शेतकरी. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी शेतामध्ये उभे आहे. तर या अगोदर 7 ते 8-10 दिवसाच्या अगोदर सततच्या पावसामुळं मका पिकाचे खूप मोठे नुकसान झाले. मकाला कोंब फुटले, मका निकामी 100% निकामी झालेले आहेत. आणि आता थोड्याच वेळात कापूस वेचणीला यायचा, तर कापूससुद्धा या ठिकाणी या सरकीसारखे याला कोंब फुटलेले आहेत, हे निकामी झालेले आहेत. तरी सरकारनं आश्वासन दिलं होतं दिवाळीपूर्वी की आम्ही दिवाळी गोड करू आणि शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकू, पण अद्याप सुद्धा एक रुपया सुद्धा सरकारने टाकलेला नाहीये. तर शेतकऱ्यावर हे मोठं संकट आहे. दोन्ही पिकं मका कपाशी हे दोन्ही पिकं सुद्धा निकामी झालेले आहेत आणि याचा खर्च सुद्धा आजपर्यंत निघालेला नाहीये. तर सरकारला मी अशी विनंती करतो की याचे त्वरित म्हणजे आम्हाला काही ना काही मदत म्हणून आमच्या खात्यावर जे आश्वासन तुम्ही दिलं होतं ते लवकरात लवकर टाकावं आणि असं मी सरकारला सांगतो.
काय सांगाल सर तुम्ही? आपण आहे
नमस्कार, मी प्रभाकर आगरे, गाव डोंगरगाव आहे माझं.
मोठ्या
हे बघा, कारण काय झालं, येत्या 19 ते 20 तारखेपासून सतत पाऊस चालू आहे. पाऊस असा चालू आहे की रोजचा पाऊस पडतोय. आणि मी याच्या अगोदर आता मक्काची पेरणी केली, पण ती पूर्ण सोडून गेली. कारण काय काय झालं, मक्का पण टाकली, डॉलर हरभरा पण टाकलं, ते दोन्ही पण माझं चक्क सडून गेलं. आणि तिसरा मेन मुद्दा असा झाला की आता माझी तिकडे अद्रक होती, तर अद्रक सुद्धा जवळपास 90% जळली माझी अद्रक. कारण की हे असं सांगावं काम नाही आहे, हे म्हणजे लाईव्ह आहे. आता तुम्ही जर जाऊन पाशाल ना, हे लाईव्ह प्रश्न आहे.
शासनाने तर मदतीची घोषणा केली होती
शासनानं असं म्हणणं आहे की बा शासनाच काय करता, नुसतं बोलतात, बोलून त्याचे कामं ते करून घेतात, त्यांचे काम आता काय निवडणूक येईन पुन्हा ते म्हणा बा दादा हे आम्ही हे करू ते करू, नुसतं काय करतात लोकांना नाचवतं. पण शासनानं खरोखर शेतकऱ्याचं काय आहे व्यथा जाणून घ्यायला पाहिजे आणि जे शासन जो शब्द द्यालता ना तो 100% त्यांना पाळायला पाहिजे.
मदत केली
तिथं काय आहे, शासन म्हणतं आम्ही ते करू हे करू ते करू, पण कोणतंच काहीच करत नाही शासन.
दिवाळीपूर्वी
आणि सांगितलं त्यांनी की बा दिवाळीच्या अगोदर तर तुम्हाला दिवाळी गोड करू, गोड तर जाऊ द्या, पण त्यांनी फिरून बी पाहिलं नाही नेमकं शेतकऱ्याचं काय झालं काय नाही काय झालं. रोज पाऊस चालू आहे ना हो, रोज चालू आहे ना, असं नाही का बा त्या आज झाला उद्या नाही, रोज चालू आहे. बराबर दुपार आता 2:30-3 वाजले की आला पाऊस, 2:30-3 वाजले की आला पाऊस. जे आम्ही पेरलं होतं ना हरभर मक्का ते चेक सोडून गेलं. चालू
आणि शासनानं तुम्हाला घोषणा केली होती की देऊ बा मदत वगैरे अशी दिली, पण मिळाली नाही.
नाही
आणि सध्या जे आहे ते निवडणुकीचं
नाही ना, रुपया बी नाही आला. काय होतं आता हे निवडणूक आल्या जिल्हा परिषद पंचायत समिती, हो आता त्याचं काय चालू आहे, त्याचा डाव चालू आहे का ते काय म्हणून आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही आम्ही तुम्हाला मतदान द्या.
नेते मंडळींचं दुर्लक्ष आहे बा तुमच्याकडे.
मग कोणताच नाही ना, कोणता काही एक नेता तर काय, पण खासदार आमदार म्हणा हिने रिकामी इकडं पाहायला बी ना हे काय चालू आहे काय नाही. 100% या वर्षी काय झालं पुन्हा समजात मेन प्रॉब्लेम. आता मी स्वतः दुकानदाराकडून मी हे आणलेलं आहे उधार. आता दुकानदार म्हणतो बुवा आता डिसेंबर महिना जवळ आला, काम आमचं त्याला द्या कुठून पैसे, मग काय सोडून गेली, कापूस आहे गेला ना आता काय गेलं त्याला त्या कुठून पैसे, विषय आहे ना. कारण काय होतं, कारण की आपल्या माल जर निघाला ना तर आपण दुकानदार 100% पैसे अतिशय जवळपास लाखभर रुपये येऊन गेली माझ्याकडे पैसे तिथे देऊन गेले.
शेतकऱ्यावर मोठं
या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांचं म्हणणं आहे की शासनानं खोटे आश्वासन दिलं, मात्र शब्द दिला आणि या ठिकाणी पाळला नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे कपाशी आहे त्याचं बियाणं या ठिकाणी खराब झालं आहे सरकी, कारण पाण्यामुळं भिजून भिजून सतत पावसामुळे सरकी पोचड झाली आहे. त्याचबरोबर मक्का 100% सड लागली तर काही ठिकाणी कोंब देखील फुटण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी सध्या संकटात असताना नेते मंडळी, राजकीय मंडळी सध्या निवडणुकीच्या रिंगणात आणि तिकीट मिळवण्यासाठी धावपळ करीत आहे. मात्र देशाचा कणा आणि कृषी प्रधान देश असलेल्या शेतकऱ्याकडे या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्याचं संताप या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि दिवाळीनिमित्त जी मदत या ठिकाणी देणार म्हणून सांगितली होती ती मदत अद्यापही न मिळाल्यानं देखील शेतकरी या ठिकाणी संताप व्यक्त करीत आहे आणि तत्काळ या ठिकाणी खात्यावर पैसे शब्द दिल्याप्रमाणे जमा करावे असे मागणी या ठिकाणी शेतकरी करीत आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.